नमस्कार, एस बी किचन मराठीमध्ये आपलं खूप मनापासून स्वागत. श्रावण महिना लागला की सगळ्यांना सात्विक जेवण तयार करायचं असतं आणि सात्विक आहार घ्यायचा असतो. तर सात्विक जेवण तयार करायचं म्हटलं की सात्विक वाटण आलंच आणि सात्विक वाटण म्हटलं की कांदा आणि लसूण न वापरता हे वाटण तयार करायचं म्हटलं की सगळ्याच गृहिणींना थोडंसं टेन्शनचं काम असतं, नेमकं वाटणामध्ये घालायचं तरी काय. तर आज खास तुमच्यासाठीच ही वाटणाची म्हणजेच वाटण घेऊन आलेले आहे आणि ह्या वाटणापासून खूपच मस्त श्रावणी घेवड्याची चमचमीत अशी भाजीची रेसिपी घेऊन आलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला, ही रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग सुरुवात करूया. तर पावसाळ्यामध्ये म्हणजे श्रावण महिन्यामध्ये जो घेवडा येतो, shravani ghevda येतो, त्या घेवड्याची खरी चव म्हणजेच खूप भारी अशी चव असते आणि ओरिजिनल चव असते. तर तेव्हा खायचा घेवडा ही त्यामध्ये मजा काही वेगळीच असते. तर आज आपण श्रावणी घेवडाच घेतलेला आहे. तर हा घेवडा मी सोलून घेतलाय. एक किलो घेवडा होता, त्यामधला निम्मा घेवडा घेतलाय आणि हा घेवडा आपण कुकरला लावून देणार आहोत. तर दोन शिट्ट्या करायच्यात आपल्याला. चवीनुसार मीठ घातलेलं आहे, एक तांब्या पाणी घातलंय, म्हणजेच अर्धा लिटर एवढं पाणी घातलेलं आहे. आणि आता हे खडे मसाले घेतलेले आहेत. तर एक मी इथे मसाला इलायची, एक चक्री फूल आणि चार ते पाच काळी मिरी, चार, चार ते पाच लवंग आणि दोन आपली हिरवी इलायची घेतलेली आहे. दोन तीन हे दालचिनीचे तुकडे घेतलेत, एक चमचा पांढरे तीळ घेतलेले आहेत. तर हे आपल्याला ताज्या सौद्यापासून खूपच मस्त असं हे वाटण बनतं आणि वाटण खूप छान बनतं बरं काय. याची चव जी आहे ना ती खूप मस्त आहे आणि आपल्या हॉटेलच्या ज्या भाज्या असतात तर त्या भाज्यांपेक्षा सुद्धा ही भाजी छान बनते. तर एक इंच एवढं आलं घेतलंय बारीक चिरून आणि आता इथे ढोबळी मिरची घेतलेली आहे. तर एक ढोबळी मिरची बारीक चिरून घेतली आहे आणि हे टोमॅटो घेतले. तर एक मोठ्या आकाराचा एवढा टोमॅटो घ्यायचा आहे आपल्याला आणि हे सगळं भाजून घ्यायचे. कांद्याच्या ऐवजी मी इथे शिमला मिरची वापरलेली आहे, ढोबळी मिरची वापरलेली आहे. तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता आवडत नसल्यास. तर इथे फक्त तुम्ही टोमॅटो आणि हे आलं वापरू शकता भाजायला. आणि यामध्ये मी थोडंसं मीठ घातलं आणि थोडंसं तेल घातलेलं आहे आणि हे वाटण म्हणजेच हे सगळ्या जे आपण टोमॅटो आणि आलं आणि ढोबळी मिरची घेतलेली आहे ते चांगलं भाजून घ्यायचं आहे. यामध्ये सुकं खोबरंसुद्धा घालायचं आहे.
भाजी करते.
तर सुकं खोबरंसुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. ढोबळी मिरची तुम्हाला जर स्किप करायची असेल तर सुकं खोबरं, टोमॅटो आणि यामध्ये आलं घालून तुम्ही हे भाजून घेऊ शकता. तर हे चांगलं भाजून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे काढून घ्यायचं आहे. ताज्या सौद्यापासून म्हणजेच हे चांगले खडे मसाले आणि ह्या वाटणाचा खूप मस्त असा सुगंध येतो आणि हे वाटण वाटल्याच्या नंतरनच याचा खूप मस्त सुगंध येतो आणि भाजी तर अप्रतिम अशी लागते चवीला.
तुला नको म्हणलेलं समजतं का एकदा? बँडेज दाखवत बसू का व्हिडिओमध्ये?
तुम्ही बघू शकताय वाटण वाटून घेतलेलं आहे थंड झाल्यावरती. वाटणामध्ये वाटताना अजिबात पाणी टाकले टाकलेलं नाहीये, पाणी नाही टाकायचे. पाणी नाही टाकलं तर हे आठ दिवस वाटण आपलं फ्रीजमध्ये ठेवून टिकतं आणि आठ दिवस तुम्ही या वाटणापासून भाज्या करून खाऊ शकता. आणि जास्तीत जास्त हे महिनाभर टिकतं. तर ते कसं, तर डीप फ्रीजला म्हणजेच फ्रीझरमध्ये ठेवून तुम्ही हे वाटण वापरू शकता. तर इथे कढईमध्ये तेल घातले दोन पळी आणि पाव चमचा एवढं जिरं घातले आणि हे तयार केलेलं वाटण घातलेलं आहे.
तर तुम्ही बघू शकताय हे वाटण आपल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचंय. तेल सुटलं की यामध्ये मसाले घालायचे. तर हळद पावडर पाव चमचा घातली, एक चमचा घरगुती साठवणीचा मसाला घातलाय. यामध्ये कांदा आणि लसूण घातलेला नाहीये. तर आपला मसाल्याचा जो व्हिडिओ आहे तो तुम्ही पाहू शकता. तर मसाल्याची व्हिडिओची रेसिपीसुद्धा आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे. कांदा लसूण मसाला आणि साठवणीचा मसाला दोन मसाले बनवले होते आणि तो व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे, नक्की पहा. मिरची पावडर घातली एक चमचा आणि छान परतून घेतले आणि यामध्ये हे शिजवलेले घेवडे घातले. तर या घेवड्यांच्या फक्त दोन शिट्ट्या केलेल्या आहेत कुकरच्या आणि खूप मस्त हे घेवडेसुद्धा शिजलेत. यामध्ये थोडंसं पाणी लागेल तर मी घातलेलं आहे, थोडंसं घातले म्हणजे कुकरमधलं पाणी आणि थोडंसं एक पेलाभर पाणी घातलेलं आहे आणि याला चांगली उकळी काढून घेतली, तुम्ही बघू शकताय. आणि कोथिंबीर घातली बारीक चिरलेली वरतून आणि मीडियम फ्लेमवरती आधी मी ही भाजी चांगली उकळून घेतली आणि मग लो फ्लेमवरती चार ते पाच मिनिटासाठी मस्त कडवून घेतली. खूपच मस्त श्रावणी घेवड्याची चमचमीत अशी भाजी बनवून तयार झाली. हे वाटण खूप भारी बनतं, नक्की तुम्ही हे वाटण बनवून पहा आणि हे वाटण तुम्ही बनवून फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही हे वाटण एक आठ दिवसासाठी वापरू शकता. जास्त दिवसांसाठी हे वाटण तयार करून ठेवण्याची काहीच गरज नाहीये, कारण जेवढं ताजं तुम्ही करून खाल तेवढं तुमच्या तब्येतीसाठी आणि म्हणजे तब्येतीसाठी चांगलं आहे. तर नक्की ही रेसिपी ट्राय करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि खुश राहा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.